मोक्याची नाक्यामध्ये गे अंबा, सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये, सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये. आंबा तालुक्याचं पाणी गे आंबा, पाणी कशानं लाली लाले गे लाली लाले, पाणी कशानं लाली लाले गे लाली.
खडसे साहेबांना चुकीची माहिती देणारे जे लोक आहेत, याच लोकांनी आमदार संजय भाऊंना सुद्धा हीच कल्पना दिली होती.
आज अचानक पद्धतीने या ठिकाणी संपूर्ण तालुक्यातल्या सरपंच या ठिकाणी आमदार संजय भाऊ सावकारे यांच्या कार्यालयात बोर्ड झालेले आहे. नेमकं काय प्रकार?
काही सोशल मीडियावर काही पोस्ट व्हायरल झाल्या आणि त्या पोस्टमध्ये असं दाखवण्यात आलं की बुवा सी एस आर निधीमध्ये विलाळा गाव असेल किंवा काही गावांमध्ये जे निविदा रद्द झाली ती निविदा आमदार संजय सावकारे यांनी निविदा रद्द करायला सांगितली, अशा प्रकारच्या पोस्ट व्हायरल झाल्या. परंतु यातील सत्य काय हे सत्य जाणून घेण्यासाठी किंवा जे गावं आमदार साहेबांच्या माध्यमातून सी एस आर मध्ये समाविष्ट झाली, खडका असेल, साक्री असेल, हतनूर असेल, सावतरणी मोरा असेल, अंजनसोंडा असेल, हे सर्व प्रकारच्या सर्व गावातील सरपंच तसेच तालुक्यातील सर्व सरपंच, उपसरपंच हे इथं आलेले आहेत आणि त्यांनी भाऊंना सांगितलं की भाऊ तुम्ही आश्वस्त राहा, आम्ही सर्व तुमच्या पाठीशी आहोत, तुम्ही कोणत्याही प्रकारची चिंता करू नका, किती संकट आली आणि कोणी किती आरोप केले तरी आम्ही तुमच्या पाठीमागे उभे राहणार आहे. शेवटी या जनतेला माहिती आहे, या तालुक्यातील लोकांना माहिती आहे, सर्व सरपंचांना माहिती आहे की संजू भाऊंनी या तालुक्याचा विकास किती केला आणि सी एस आर निधी अंतर्गत पंधरा पंधरा वीस वीस लाख रुपये मंजूर असतील, परंतु संजू भाऊच्या माध्यमातून करोडो रुपयाची कामं या मतदारसंघामध्ये प्रत्येक गावात झालेली आहे. म्हणून सी एस आर हा किरकोळ विषय आहे आणि संजू भाऊंनी कधीच असं म्हटलं नाही की या गावचं काम रद्द करा. त्या गाव त्या बाहेर तालुक्यातील ज्या गावाचा निधी मंजूर केला होता त्या गावात निधी कशा प्रकारे मंजूर केला त्याच प्रकारे आमच्या तालुक्यात सुद्धा निधी मंजूर करावा, हे अशा प्रकारचं आशयाचं पत्र संजू भाऊंनी दिलं होतं. आणि आपल्या तालुक्यासाठी झगडणं आणि आपल्या तालुक्यासाठी निधी मागणं हे कोणत्याही प्रकारची चूक नाहीये. म्हणून त्यांना आश्वस्त करण्यासाठी इथं तालुक्यातील सर्वचे सर्व सरपंच इथं उपस्थित झाले आणि भाऊंना सांगितलं, भाऊ तुम्ही कोणत्याही प्रकारची चिंता करू नका, आगामी काळात आगामी निवडणुका असतील या काळात आम्ही तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणार आहोत आणि सर्वचे सर्व संजू भाऊंच्या पाठीमागे आहे. माननीय खडसे साहेब हे आदरणीय खडसे साहेब हे आमचे नेते आहे. खडसे साहेबांना कोणीतरी चुकीची माहिती दिलेली आहे असं आम्हाला वाटतं आणि खडसे साहेबांना चुकीची माहिती देणारे जे लोक आहेत याच लोकांनी आमदार संजय भाऊंना सुद्धा हीच कल्पना दिली होती आणि संजय भाऊंच्या आधी त्यांनी पण पत्र प्रशासनाला अशाच प्रकारचं दिलेलं आहे, म्हणून भाऊंनी कदाचित असं वक्तव्य केले असेल.
आंदोलनाचा इशारा संजय भाऊंनी दिलेला आहे.
आता संजय भाऊंनी आंदोलनाचा इशारा अशा प्रकारे दिला आहे की बुवा आगामी काळात जर आमच्या तालुक्यातील गावावर अन्याय झाला किंवा फक्त दीड कोटी एखाद्या गावाला जर निधी तालुक्याच्या बाहेर मंजूर झाला आणि त्याच प्रकारचा निधी आमच्या तालुक्यात नाही झाला तर आम्ही पुढील आगामी काळात आंदोलन करू असं भाऊंनी सांगितलं.
तुम्हाला बस वाटत नाही का की विधानसभेच्या आगामी येणाऱ्या निवडणुकीवरती काही राजकारण चालू आहे?
कदाचित असेल, पण यात राजकारण करण्याचा विरोधकांचा प्रयत्न असेल, पण आम्हाला नाही वाटत की कोणत्याही प्रकारचा यावर आमच्या तालुक्यात काही परिणाम होईल.
होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढवितो रात्रंदिन संबळ, खुलवितो दिवटी दीप कळी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी. आहा. घरी हिंगतून गोंधळ आईचा मांडतो, आईचा मांडतो न गोंधळ देवीचा मांडतो. भवानी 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 फसली ओठी गळी, आंबेचे गोंधळी, आंबेचे गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी. आहा. होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढवितो रात्रंदिन संबळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.